समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
खासदारांचं निलंबन केल्याबद्दल आज पनवेल येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी भाजप सरकारचा जाहीर निषेध पनवेल -उरण (इंडिया) आघाडीतर्फे करण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा संपर्क प्रमुख बबनदादा पाटील, जिल्हा प्रमुख शिरीष घरत, माननीय आमदार बाळाराम पाटील, माननीय नगराध्यक्ष जय म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सतीश पाटील, काँग्रेस पाकसाचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, आर सी घरत, राष्ट्रवादीचे प्रशांत पाटील, शिवसेना जिल्हा सल्लागार शिरीष बुटाला, तालुका संपर्क प्रमुख योगेश तांडेल, भावना घाणेकर, शिवसेना पनवेल शहर संघटिका अर्चना कुलकर्णी, माननीय नगरसेविका निर्मला म्हात्रे, सुरेखा मोहकर, शशिकला सिंग, विद्या चव्हाण, शेकापचे नारायण शेठ घरत, राष्ट्रवादीचे सुदाम पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख भरत पाटील, महानगर समन्वयक दीपक घरत, महानगर प्रमुख एकनाथ म्हात्रे, तालुका प्रमुख विश्वास पेटकर, शहर प्रमुख प्रवीण जाधव, गुरुनाथ पाटील, हेमराज म्हात्रे, वैशाली कोळी, काँग्रेसचे वैभव पाटील, माजी नगरसेवक रवींद्र भगत, युवा सेनेचे पराग मोहिते, शशिकांत बांदोडकर आदींसह मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीचे पदाधिकारी यामध्ये सहभागी झाले होते. यावेळी भाजपा विरोधात घोषणा देण्यात आल्या.
विरोधात सरकारचा, भाजप सरकारचा, मोदी तेरी हिटलरशाही.
त्यांची नैतिक आणि घटनात्मक जबाबदारी जी होती ती त्यांना पार पाडता आली नाही. त्यांचा राजीनामा घ्यावा किंबहुना त्यांना निलंबित करावं अशा पद्धतीची आवश्यकता असताना जे अशी मागणी करतायत त्या खासदारांना निलंबित करून या देशामध्ये भविष्यात लोकशाही राहील की नाही असं प्रश्नचिन्ह या सरकारनं निर्माण केलेलं आहे.
या देशामध्ये चाललेले हिटलरशाही, आपण मी माझ्या तोंडून काय सांगायची गरज नाही. तुम्ही सर्व आमच्यापेक्षा चार डोले तुम्हाला आहेत, चार कान तुम्हाला आहेत. तुम्ही जे बघता ऐकता हे देशात चाललंय हे फार चुकीचे चाललेलं आहे आणि मनाला वाटेल तसं कार्यक्रम या देशात संसदेत चालू आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व आघाडीच्या कार्यकर्त्यांना इथे बोलवून त्यांचा आम्ही आता निषेध केलेला आहे.
गेलेलं नाही. हेच जर काँग्रेसने केलं असतं तर आपणच सर्वांनी त्यांची प्रतिमा मलिन केली असती, परंतु इंडिया आघाडीतील सगळ्या नेत्यांचा लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर विश्वास आहे, म्हणून आज देश पातळीवर ह्या आपल्या माध्यमातून या भाजपा सरकारचा इंडिया आघाडीच्या माध्यमातून सर्वच ठिकाणी निषेध होतो. त्याच धर्तीवर आज देशाचे नेते मल्लिकार्जुनजी खरगे साहेब, राहुलजी गांधी साहेब आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब यांच्या आदेशाने आज पनवेलमध्ये इंडिया आघाडीचे सगळ्या पक्षांच्या नेत्यांनी त्यांना आदेश दिल्यामुळे आज इथे आम्ही प्राथमिक स्वरूपात निषेध केलेला आहे.
जे भारतीय जनता पार्टी बरोबर जे गेले, ज्या हिटलर साहेब बरोबर गेले, त्यांचा सगळ्यांचा तुम्ही रेकॉर्ड काढला होता. अनेक पक्षातून अनेक लोक गेले. का गेले? का जे संविधान वाचवण्यासाठी त्यांच्याबरोबर नाही गेले. संविधान वाचवण्यासाठी लढणारी हे नेते आहेत, ही जनता आहे. आणि आज देशामध्ये अराजक असताना ज्यांना भीती वाटते का आम्ही जेलमध्ये जाणार आहोत, ज्यांची सगळ्यांची कुंडली काढली, ज्यांना ज्यांना नोटिसा दिल्या गेल्या, ईडीच्या गेल्या, सीबीआयच्या माध्यमातून असेल, पोलिसांच्या माध्यमातून असेल, आणि ज्यांना ज्यांना त्रास वाढला त्या भारतीय जनता पार्टीच्या लोंढ्याबरोबर तिथे गेलेले आहे.
लोकांसाठीच आहे आणि जे काय झाले दहा वर्षामध्ये जे काय बदल होत नाहीये आणि आम्ही दिल्ली पंजाबमध्ये जे बदल केले, दिल्ली गुजरातमध्ये आमचा झेंडा फडकवलेला आहे, तसं आम्ही महाराष्ट्रामध्ये फडकवणार. आणि आम्ही ज्या आमच्या श्री केजरीवाल साहेबांनी जे जे आमची दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये जी जी सुविधा दिली आहे तीच आम आदमीसाठी ही सुविधा आता आम्ही पुरवली जाणार आहोत. जर आमचा सरकार आल्यानंतर जे काय वीज पाणी पुरवठा जो आमच्याकडे आहे तो आम्ही सरकार आम आदमी लोकांना देऊ शकतो, हे आमचे पूर्णपणे गॅरंटी आहे. आणि दुसरी गोष्ट, आज जो आपला भाषण झाला आहे निलंबितच्या लोकांसाठी, खासदारांसाठी, हा खूप गरजेचा आहे. दोन हजार चोवीस मध्ये सगळ्यांनी एकत्र येणं, कारण हा एकत्र आले नाही तर परत यांची तानाशाही चालू राहणार.